शाळांना मिळाले नवे शिक्षक. लोकसभा निवडणूक आचारसंहिता लागू झाल्यामुळे शिक्षक भरती प्रक्रिया रखडली होती. केंद्रीय निवडणूक आयोगाने ज्या जिल्ह्यात निवडणूक प्रक्रिया पार पडली आहे त्या जिल्ह्यांमध्ये शिक्षक भरतीला परवानगी दिली आहे. त्यानुसार शाळांमधील रिक्त पदांवर नियुक्ती दिलेले चार हजारपेक्षा जास्त पात्र उमेदवार शिक्षकपदी रुजू झाले आहेत. शाळांमधील शिक्षकांचे रिक्त पदे भरण्यासाठी गतवर्षी फेब्रुवारी महिन्यात टेट दोन हजार बावीस या परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर एका वर्षानंतर पवित्र पोर्टलमार्फत पंचवीस फेब्रुवारी रोजी निवड यादी प्रसिद्ध करण्यात आली. पहिल्या टप्प्यात अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवारांची शाळांवर नियुक्तीसाठी शिफारस करण्यात आली. मात्र त्यानंतर सोळा मार्च रोजी आचारसंहिता लागू झाली आणि शिक्षक भरती प्रक्रियेला खीळ बसली. त्यानंतर केंद्रीय निवडणूक आयोगाने निवडणूक प्रक्रिया पार पडलेल्या जिल्ह्यात शिक्षण भरती प्रक्रियेला परवानगी दिली. शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी जिल्ह्यातील अधिकाऱ्यांना शिक्षक नियुक्तीचे आदेश दिले होते. या संदर्भात सतरा मेला संबंधित जिल्ह्याचा आढावा घेण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात पवित्र पोर्टलवर जिल्हा परिषद बारा हजार पाचशे बावीस, मनपा दोन हजार नऊशे एक्कावन्न, नगरपालिका चारशे सत्याहत्तर, खाजगी शैक्षणिक संस्था पाच हजार सातशे अठ्ठावीस अशा एकूण एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर रिक्त पदांसाठी जाहिराती प्रसिद्ध झाल्या आहेत. मुलाखतीशिवाय सोळा हजार सातशे नव्याण्णव पदे भरण्यात येणार आहेत. त्यातील पहिल्या टप्प्यातील अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवारांची गुणवत्ता यादी प्रसिद्ध केली असून शाळांवर नियुक्तीसाठी शिफारस देखील केली आहे. राज्यातील विविध जिल्ह्यात चौदा मे पर्यंत कागदपत्र पडताळणीअंती चार हजार चारशे चौसष्ट पात्र उमेदवारांना नियुक्तीपत्र दिले आहे. त्यापैकी चार हजार शहाण्णव उमेदवार शाळांवर शिक्षकपदी रुजू झाले आहेत. मात्र अद्यापही पहिल्या टप्प्यातील सात हजार पदे भरणे बाकी आहे. निवडणूक आयोगाने विधान परिषदेच्या शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका पुढे ढकलल्या आहेत. त्यामुळे आचारसंहिता लागू होणार नाही. ज्या जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण झाली आहे तेथे उमेदवारांना नियुक्तीची प्रक्रिया तातडीने पूर्ण करावी असे शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी सांगितले आहे. मी प्रगती कराड बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यासाठी विविध मुद्द्यांची माहिती घेऊन येत राहणार आहे. तरी ही माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या batmitv या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.